अकलूजमधील चालू असलेले cafe तात्काळ बंद करा, अन्यथा महाराष्ट्र विकास युवा सेनेचा DYSP ऑफिसवर मोर्चा. सांगलीमध्ये असलेल्या कॅफेमध्ये अल्पवयीन मुलीवर गुंगीचे औषध देऊन बलात्कार करण्यात आल्याची घटना घडली असून अशाच प्रकारे अकलूजमधील कॅफेमध्ये प्रकार घडण्याची शक्यता असून कॅफेच्या नावाखाली अनेक अवैध प्रकार घडत आहेत. तरुण तरुणी, विद्यार्थी विद्यार्थिनी वाईट मार्गाला लागले असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे अकलूजमधील असलेले cafe तात्काळ बंद करण्यात यावेत या मागणीचे निवेदन DYSP यांना देण्यात आले आहे. यावेळी जिल्हा संघटक साईराज आडगळे, तालुका अध्यक्ष आदित्य काकडे, तालुका संघटक विशाल लोखंडे, akluj शहर संघटक चेतन साठे, निमगाव शाखेचे संघटक रोहन साठे, पिलूचे तुषार करडे आदी जण उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.